नमस्कार शेतकरी मित्रांनो, MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, दूध उत्पादकांसाठी पन्नास टक्के अनुदान योजना आता सुरू करण्यात आलेली आहे. तर कृषी समृद्धी योजना ही नेमकं काय आहे आणि याचे फायदे कसे होणार आहे त्याची संपूर्ण माहिती सविस्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, या योजनेसाठी म्हणजे स कृषी समृद्धी योजनेसाठी जे काय आहे लाभार्थी कोण असणार आहे बघा. तर एक नंबर म्हणजे डेअरी किंवा दूध संघाला जे शेतकरी दूध पुरवतात ते याचे लाभार्थी आहेत. सहकारी किंवा खाजगी दूध संस्थेचे देखील सभासद असतात तर ते सुद्धा याचे लाभार्थी असणार आहेत. तर यासाठी अटी कोणत्या आहेत? किमान सहा तुमच्याकडे दुधाळ जनावरे, मग गाई किंवा म्हशी कोणत्याही प्रकारच्या असावीत. जनावरांच्या कानात एन डी एल म्हणजे बिल्ला असणे आवश्यक आहे. भारत पशुधन ॲपवर नोंदणी करणं तुम्हाला अनिवार्य आहे. तर मागील तीन महिन्यापासून दूध पुरवठा करत असल्याचे प्रमाणपत्र देखील या ठिकाणी लागणार आहे. तर त्या ठिकाणी अर्जाची अंत अंतिम तारीख जी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे, शेवटची ती तारीख, त्या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्ज कुठे करायचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला संबंधित तालुका पंचायत समितीच्या पशुधन विभागाकडे तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता आणि लवकरात लवकर हा त्या ठिकाणी अर्ज करून टाका. याची मिल्किंग मशीन निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा. तर एक नंबर म्हणजे तांत्रिक मानक पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांची त्या ठिकाणी निवड होणार आहे. कॉम्प्युटराईज रँडमायझेशन पद्धतीने निवड होणार आहे. अनुदान डी बी टीद्वारे थेट आता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आणि याचा महत्त्वाचा उद्देश काय आहे बघा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यात करता येणार आहे, शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवता येणार आहे, स्वच्छ दूध उत्पादनाला प्रोत्साहन मिळणार आहे. तर आता ह्या सर्व योजनेत महत्त्वाची बाब कोणती बघा, तर यात भारत पशुधन ॲपवर नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. ती केल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अनुदान जमा होणार नाही. त्यामुळे महत्त्वाची बाब जी आहे, भारत पशुधन ॲपवर नोंदणी करणे तुम्हाला विसरायचं नाही. अगदी एक अतिशय सोपी पद्धत आहे. तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनी, दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हा लवकरात लवकर या योजनेचा फॉर्म भरून द्या. धन्यवाद.